मिशन योजनेचे काम तीन वर्ष होऊनही पूर्ण झाले नाही यामुळे आर्णी तालुक्यातील सरपंच यवतमाळ जिल्हा परिषद समोर पुष्पा स्टाईल आंदोलन सुरू केले सरपंचांनी पुष्पा स्टाईल साडी परिधान करून उपोषण सुरू केले आहे अधिवेशन सुरू असताना उपोषणाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्यात आले आहे ही माहिती रवींद्र राठोड सरपंच संघटना तालुकाध्यक्ष आर्नी आणि मंगेश चव्हाण सरपंच येरमल प्राप्त तीन वर्षापासून जलजीवन मिशनचे कामं आमच्या गावात थांबलेले आहे आम्ही वारंवार निवेदन दिले पण जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग किंवा सीओ साहेबां जिल्हा परिषदला कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही म्हणून आम्ही इथे महिला वर्गातर्फे साडी घालून पुष्पस्टाईल आंदोलन करत आहे कारण आमच्या गावाच्या महिला इथे येऊ शकत नाही कारण ते आले तर आमचं प्रतिनिधित्व करण्याचं काही कारण नाही म्हणून आम्ही स्वतः साडी घालून पाणी टंचाईचा एक निषेध म्हणून इथं बसलेले आहोत एक एक लक्ष वेधण्यासाठीच आम्ही अनोखा आंदोलन छेडलेलं आहे कारण एक संभाजीनगर म छत्रपती संभाजीनगरमधील एक सरपंच आहे मंगेशजी साबळे यांनी पण असं जे आंदोलन केले होते त्यांच्या आंदोलनाला यश आलं होतं मग काही वाढीव म्हणून आम्ही पुष्पा स्टाईल म्हणून आंदोलनानं पूर्ण सरपंच संघटना अर्णी तालुका सरपंच इथं आम्ही उपस्थित झालेलो आहे आणि उपोषण आमचं आमरण आलेलो काय नव्हतं माझं नाव रवींद्र बाबाराव राठोड सरपंच किनी तालुका अध्यक्ष सरपंच संघटना अर्णी पाहण्याचा दृष्टिकोन असा की केंद्र शासनाने सगळ्यात मोठी योजना ही महाराष्ट्रात राबवलेली आहेत परंतु काही कंत्राटदारांच्या अवधीनं हे कामं अर्धवट झालेली आहेत आरे काढून सुद्धा कामं अर्धवट केलेली आहे विहिरी अपूर्ण केलेल्या आहेत पाईपलाईनं अपूर्ण केलेली आहे पाण्याची टाकी झालेली आहे आज पावसाळा खूप कमी झाल्यामुळे गावात मोठ्या प्रमाणात पाण्याची भीषण टंचाई पाहायला मिळत आहे त्या दृष्टिकोनातून आमच्या गावाला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई असल्यामुळे त्या स्टाईनला आम्ही तर आमरण उपोषणाला आहे मागण्या पूर्ण झाल्याच काय आम्ही असंच आमरण घोषणाला बसून राहू काय ना मंगेश चव्हाण सरपंच नाही इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन